माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
आमदार जयकुमार गोरे यांनी जिहे कटापूर अंतर्गत आंधळी ते हिंगणी पाणी योजनेच्या कामाचा आढावा घेतला. लवकरात लवकर कामे पूर्ण करण्याच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. आज सकाळपासूनच आमदार जयकुमार गोरे यांनी हिंगणी ते आंधळी पंपगृहापर्यंतच्या कामाची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत डॉक्टर संदीप पोळ, जिहे कटापूर योजनेचे अधिकारी, महावितरणचे अधिकारी, पाटबंधारे विभागाचे अधिकारी तसेच प्रमुख कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी या पाहणी दौऱ्याची सुरुवात हिंगणी येथून सुरू होऊन धुळदेव, मासळवाडी, पर्वती, भालवडी, शेवरी ते आंधळी पंपगृह इथपर्यंत केले. यावेळी आमदार जयकुमार गोरे यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना कामं युद्धपातळीवर पूर्ण करण्याच्या कडक सूचना दिल्या व केलेल्या कामाबद्दल अधिकाऱ्यांचं कौतुक केलं. यावेळी बोलताना आमदार जयकुमार गोरे काय म्हणाले ते पाहूयात.
मुळात आंधळी धरणातनं पाणी लिफ्ट करून ते लोकांच्या, शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधापर्यंत पोचवण्याचा जो संकल्प आपण केला आणि तो संकल्प करत असताना काही टाइम बाउंड प्रोग्राम आपण या खटावमानच्या जनतेला दिला होता, शेतकरी बांधवांना दिला होता आणि त्या वेळेत हे काम पूर्ण व्हावं म्हणून अख्खं डिपार्टमेंट असेल, आम्ही सगळेच असू, सगळेजण वॉर फुटिंगवर काम करतायत. खूप ताकदीनं काम आम्ही सगळेजण करतोय. आणि आज आपण बघितलं असेल की जवळजवळ 54 किलोमीटरची हे पाईपलाईनचं लाईन आहे, वरच्या बाजूची लाईन 32 किलोमीटरची लाईन आहे. या सगळ्या लाईनची कामं अंतिम टप्प्यात आहे. खास करून जे मेन लाईन आहे त्यातला जो पाईपचा सप्लाय आहे हा एक मोठा इश्यू आहे. त्यासोबत काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते, काही पिकं होती, काही बागा होत्या. या सगळ्या प्रश्न सोडवत असताना खूप वेगानं काम चालू आहे आणि ज्या ज्या प्रश्न ज्या ज्या ठिकाणी अडचणी होत्या त्या सगळ्या ठिकाणी संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांच्या सोबत, संबंधित कॉन्ट्रॅक्टरना सोबत घेऊन आपण आज या कामाचा आढावा घेतलेला आहे. तसा आढावा मी वारंवार घेत असतो, परंतु आज प्रत्यक्ष जागेवर जाऊन पण आपण आढावा घेतला आहे. आणि हा आढावा घेत असताना आपण जे उद्दिष्ट ठेवलेलं आहे पाणी पोचवण्याचं, त्या दृष्टिकोनातून अजून काय करायला लागेल, अजून किती काम वेगानं करायला लागेल, या सगळ्याच गोष्टी आपण बघतोय आणि त्या अनुषंगानं युद्धपातळीवर काम चालू आहे. मला खात्री आहे की अधिकाऱ्यांना खास करून मी धन्यवाद देईन की त्यांनी प्रचंड मेहनत घेत आहे, रात्रंदिवस काम करतायत. वेगवेगळे विषय आहेत, MSCBचा वेगळा विषय आहे, एक्सकॅव्हेशनचा वेगळा विषय आहे, पाईप सप्लायचा विषय वेगळा आहे, बाकीचे अन्य विषय वेगळे आहेत. आणि या सगळ्या विषयांना न्याय देत काम पुढे नेण्याचा प्रयत्न होतोय. माझी खात्री आहे की जे उद्दिष्ट आपण ठेवलेलं आहे त्या उद्दिष्टाच्या पूर्वी हे काम पूर्णत्वाला जाईल आणि जो गेल्या अनेक वर्षापासून खटावमानची जनता या जिहे कटापूरच्या पाण्याची वाट बघत होती, आदरणीय लक्ष्मणराव इनामदार या योजनेला आपण नाव दिलेलं आहे उपसा सिंचन योजना, ते का पाणी आता प्रत्यक्षात धरणात पोचलं आणि धरणातनं ते पाणी आज मान नदीला वाहते, नदी चार्ज होते, हे सगळं आपण अनुभवतोय. पण एका बाजूला माझा जो मूळ मुद्दा होता की नदीपुरती मर्यादित ही योजना पाठीमागच्या कालखंडामध्ये ठेवली होती, ती नदीपुरती मर्यादित न राहता ती शेतकरी बांधवांच्या शेतापर्यंत पोचली पाहिजे, म्हणून हा नवीन योजना आपण तयार केली, त्याला सुप्रमा घेतला. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यासाठी प्रचंड मदत आपल्याला केली आणि ही योजना, ज्या योजनेचं 8-9 महिन्यापूर्वी आपण भूमिपूजन केलं होतं, त्या योजनेचं काम आता जे काम 3 वर्षाचं आहे ते काम आपण एका वर्षात कंप्लीट करायचं उद्दिष्ट ठेवलं आणि त्या दृष्टीनं आता पूर्णत्वाला जाताना आपण बघतोय. माझ्या हिशोबानं 70% काम कंप्लीट झालेलं आहे, अजून 30% काम पाईपचं जर जास्तीचं काम आहे, परंतु जवळ 30% काम अजून बाकी आहे आणि ते काम आपल्याला 30 दिवसात संपवायचं आहे, अशा पद्धतीचा संकल्प आहे. अधिकाऱ्यांनी ते आव्हान घेतलेलं आहे, कॉन्ट्रॅक्टर चांगल्या पद्धतीने काम करतात, त्यांनी ते आव्हान स्वीकारलेलं आहे. आता मी पाहणी केली, आता आढावा घेतोय आणि त्या अनुषंगाने काय करायला लागेल, संबंधित सगळ्या यंत्रणांचे सप्लायर पण आपण दहिवडीमध्ये बोलवलेले आहेत, त्यांच्यासोबत आपण बैठकही करणार आहे. कोण किती दिवसात सप्लाय दिलं आणि आलेला जो पाईप आहे किती दिवसात लेईंग होईल, लेईंगच्या टीम, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघतोय. आणि मला खात्री आहे की जनतेचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे, परमेश्वर माझ्यासोबत आहे. जो जो शब्द पाण्याच्या योजनेसंदर्भात आजपर्यंत मी खटावमानच्या जनतेला 15 वर्षात दिलाय तो प्रत्येक शब्द पूर्ण झालाय. आता आपण बघितलं असेल की हे पाणी पोचल्याशिवाय निवडणूक लढणार नाही असा संकल्प आपण केला होता आणि कदाचित थोडीफार अडचण येताना दिसली तेव्हा परमेश्वरानं काय किमया केली माहिती नाही, निवडणूकच 25 दिवस पुढे नेली. म्हणजे या गोष्टी शेवटी काम करणाऱ्याच्या पाठीशी परमेश्वर असतो, त्यामुळे काम करत असताना माझी भूमिका प्रामाणिक आहे, त्या भूमिकेशी परमेश्वर सुद्धा आपल्यासोबत राहतो, हे आता आपल्याला यातनं दिसलं असेल. आणि आता पंप हाऊस बघितलं, लाईटचं काम बघितलं असेल, पंप हाऊस अंतिम टप्प्यात आहे, हे सगळं अंतिम टप्प्यात आहे. आणि मला खात्री आहे जे उद्दिष्ट आम्ही ठेवलेलं आहे त्या उद्दिष्टाच्या अगोदर आपण पाणी तिकडे घेऊन जाऊ. आणि ह्या पाण्याचं पूजन माझी पुन्हा एकदा माझी अपेक्षा आहे, खटावमानच्या जनतेची अपेक्षा आहे या पाण्याच्या पूजनाला आणि खास करून ते 42 गावची योजना आहे, 750 कोटीचं टेंडर झालेलं आहे, त्याच्यावर भूमिपूजन बाकी आहे. या दोन्ही कामाच्या एकाचं पाणीपूजन आणि दुसऱ्याचं भूमिपूजन, यासाठी आदरणीय मोदीजींना आम्ही निमंत्रण देतोय. मोदीजीच या कार्यक्रमाला यावेत अशी आमची अपेक्षा आहे. मला खात्री आहे की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मोदीजींच्या शी बोलतील, आम्ही बोलू आणि मार्ग निघून मोदीजी या ठिकाणी येतील आणि या मान खटावच्या दुष्काळातल्या ह्या ज्या निर्णायक योजना आहेत याला न्याय देऊन योजना चालू होतील. आणि मी तुम्हाला सांगितलेलं आहे की या पाईपलाईनमधनं पाणी गेल्याशिवाय जयकुमार गोरे फॉर्म भरणार नाही, त्यामुळे तो विषय क्लिअर आहे आणि त्यासाठी जे करायला लागेल ते करू. आणि देवकर्मानं जर काय घात केला आणि मला जर समजा तशी वेळ आली तर नाही उभा राहणार निवडणुकीला, त्यात काय आहे? जे सांगितलं तो सांगितलं, शब्द दिलाय तो दिलाय. आणि जयकुमार गोरेची अवलाद शब्द पाळणारी आहे, मागे सरणारी नाही. त्यामुळं आम्ही लढू, फाईट करू आणि पाणी घेऊन जाऊ. परमेश्वर माझ्यासोबत राहील, लोकांचे आशीर्वाद माझ्यासोबत आहे, माझी भावना प्रामाणिक आहे आणि आमचे अधिकारी रात्रंदिवस मेहनत घेत आहेत. हे बिचारे प्रचंड मेहनतीनं काम करतायत आणि त्याच पद्धतीनं जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनाही आम्ही त्या सूचना तशा दिलेल्या आहेत. त्यामुळं अनेक लोकांनी देव पाण्यात घातलेले आहेत की हे काम पूर्ण झालं नाही पाहिजे आणि मग जयकुमार गोरे थांबेल आणि मग आम्हाला निवडणुकीत सोपं जाईल, निवडणुकीत आमदार होऊ, पण तसं घडणार नाही. आताही बघत असाल, आंधळी धरणात आज पाणी वाहते आणि ते वाहताना पाणी तुम्ही बघितलं असेल की अख्खं नदीपात्र भरून वाहते आणि त्या पाण्यामध्ये जनतेनं स्वागत केलं. मी बघितलंय की लोकांच्या डोळ्यातले पाणी मी बघितलंय, महिला भगिनींच्या डोळ्यातलं पाणी मी बघितलंय, महिला भगिनींच्या डोळ्यात आलेले आनंद अश्रू मी बघितले. नदीच्या काटाकाटानं जिथं मिळेल त्या जागे ठिकाणी महिला भगिनी स्वतः उत्स्फूर्तपणे जात आहेत आणि पाण्याची पूजा करताना मी बघितलंय. आणि असा एवढा आनंदाचा क्षण असताना आमच्या विरोधकांच्या घरी मात्र सन्नाटा आहे आणि जणू काय एखादं मृत्यू झाल्यानंतर जेवढं दुःख होतं त्याच्यापेक्षा मोठं दुःख आमच्या विरोधकांना झालंय की हे घडलंच कसं, हे झालंच कसं, अशा पद्धतीचं दुःख झालेलं आहे. यांना कुठलाही मार्ग शोधता येत नव्हता, कारण पाणी जेव्हा चाललं होतं तेव्हा कुठल्याच बाजूने पाऊस नव्हता. मध्येच एक कुकडवाडच्या बाजूला थोडासा पाऊस पडला आणि त्या पावसाचा कुठंतरी व्हिडिओ काढला, तिथला काय बाहेरचा मला माहिती नाही, परंतु हे पाणी निसर्गाचं आहे म्हणून काय बातम्या द्यायचा प्रयत्न केला. मला त्याला नम्रपणे सांगायचं आहे, पाणी हे निसर्गाचंच आहे. भलं या आंधळी धरणात आलं तरी आणि नदीत आलं तर हे पाणी निसर्गाचंच पाणी असते. त्यामुळे हे पाणी या योजनेचं आहे आणि नदी वाटे जे पाणी चाललंय हे किमान तुम्हाला आनंद व्यक्त करता येत नसेल, हे काम झालंय, मानखटावच्या मातीमध्ये पाणी येतंय याचा आनंद झाला नसेल, पण किमान ज्या लोकांना आनंद झालाय त्या लोकांच्या आनंदावर विरजण पाडण्याचं काम तर किमान आपल्या हातनं होऊ नये, या एवढंच माझी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती आहे. विरोधकांना माझं सांगणं आहे, निवडणूक आपण राजकारण करू, अडचण नाही. मगाशीच एक व्हिडिओ बघितला मी, म्हणजे बातमी वाचत नाही, तुम्हाला माहिती आहे मी बातम्या वाचतच नाही, पण मी बातमी मगाशी एक बघितली की तेव्हा लिहिलं की हे पाणी निसर्गाचं आहे, जयकुमार गोरेंनी त्याचं श्रेय घेऊ नये.
हेही पाणी निसर्गाचंच आहे. श्रेय कुठे घेतो मी? श्रेय घेत नाही मी. मी काम केलेलं आहे आणि याचं श्रेय मी पहिल्यापासून मी माझ्या खटावमानच्या जनतेला दिलेलं आहे, त्यांच्या आशीर्वादाला दिलेलं आहे. ते श्रेय जनतेचं आहे, जनतेच्या आशीर्वादाचं श्रेय आहे. मी कोण एक माध्यम आहे. मी आमदार झालोच नसतो, जनतेनं मतं दिलीच नसती, आशीर्वाद दिलाच नसतं तर पाणी आलंच नसतं. त्यामुळे मी एक माध्यम म्हणून काम करतो आणि मी तुम्हाला एवढंच सांगेन, माध्यम प्रामाणिक आहे. जनतेतलं आणि पाण्यातलं जे माध्यम आहे ना, ते पाण्यातलं माध्यम प्रामाणिक आहे आणि तेवढा प्रामाणिकपणे प्रयत्न केल्याशिवाय हे घडत नाही, मला माहिती आहे. त्यामुळे माझे प्रयत्न प्रामाणिक आहेत आणि किती देव पाण्यात ठेवले, किती नवस केले पाणी येऊ नये म्हणून, तरी पाणी येणार. त्यामुळे माझं बाकी कुणाला न सांगता मी जनतेलाच माझं जो दिलेला आहे शब्द मी ते आम्ही पूर्ण करू, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो.
माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे व उपसंपादक लालासाहेब दडस, दहिवडी.